रंगुणी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा रंगुणी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा कोण जाणे कोठून हा कोण जाणे हा सावल्या आल्या पुढे मी असा की लागती ह्या सावल्यांच्या राहती माझ्या सवेही आसवे गीतांपरी राहती माझ्या सवेही आसवे गीतांपरी हे कशाचे दुःख जाला लागला माझा लळा कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो अन कुठे आयुष्य गेले माझा गळा सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा चालणार पांगळा पाहणारा आंधळा माणसाच्या मध्यरात्री माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा ही अत्यंत सुंदर अजरामर गजल आहे सुरेश भट यांची